हेरले येथे पीर पंजे भेटीचा सोहळा उत्साहात, तर ताबूत विसर्जन. 50 वर्षापासून परंपरा चालत असलेल्या हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक पीर पंजे भेटीसाठी निघालेल्या भव्य मिरवणुका अशा उत्साही वातावरणात मोहरम सण हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे साजरा करण्यात आला. तर मंगळवारी खत्तल रात्रीनिमित्त खाई फोडण्याचा पारंपरिक धार्मिक विधी झाला. मलिदाचा प्रसाद आणि उदधुपांचा घमघमाट. मंगळवारी दिवसभर आबालवृद्ध महिला भाविकांनी पीरपंजाच्या दर्शनासाठी गावात गर्दी केली होती. बुधवारी ताबूत विसर्जनानं मोहरमची सांगता करण्यात आली. बालचमुनी आवर्जून रंगीबेरंगी सैली व अट्टी बांधली. अनेकांनी पीरपंजांना भरजरी वस्त्रे अर्पण केली. गावातील मंडळांसह दर्गा परिसरामध्ये खाई फोडण्याचा विधी झाला. तत्पूर्वी पीरपंजे भेटीचा सोहळा झाला. सायंकाळनंतर पावसानं उघडीप दिल्यामुळं पंजे भेटीच्या मिरवणुकीचा उत्साह द्विगुणित झाला होता. या मिरवणुकीत सर्वच समाजाच्या लोकांनी सहभाग घेतलेला होता. SHIWAR NEWS हेरले प्रतिनिधी संदीप कोले.
गेली 50 वर्षे झाले मोहरमचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. येथे सर्व धर्माचे, सर्व जातीचे लोक एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करीत आहेत.
इथे गेली 50 वर्षापासून मोहरम हा सण साजरा केला जातो. मोहरममध्ये सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन हा सण साजरा करतात. यामध्ये लहान मुलापासून बायका, तरुण मुलं, तरुण परत जे वयस्कर लोक असतात ते सर्व मिळून हा सण साजरा करतात. हा सण गेले 50 वर्षापासून साजरा करतात. हा दिवस सर्व गावामध्ये मोठा उत्साह असतो आणि सर्व जाती धर्मातील लोक देवाला निवद दाखवतात. सर्व एक मिळून हा सण साजरा करत असतात.